छत्रपती आज महाराष्ट्र शासनाने झुंडशाहीच्या दबावाखाली येऊन ओबीसीवर अन्याय करणारा जी आर काढलेला आहे तो शिंदे कमिटीचा जी आर रद्द करावा या मागणीसाठी आम्ही धाराशिव जिल्हाधिकारी समोर धरणे आंदोलन करत आहोत आज शिंदे कमिटीने काढलेला जी आर जर समजा रद्द नाहीं या पुड़े, या जामी वा वा नाही झाला तर यापुढे व्यापक आंदोलन आम्ही छान आहोत यासाठीच आम्ही तपासून आज शासनाला एक निवेदन पाठवत आहोत की बाबानु हात घेतलेला जो निर्णय आहे त्वरित मागे घ्यावा कुठल्याही समाजावर होऊन याचा जे घ्या कारण मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या विरोधात आम्ही नाहीच पण मराठा समाजाला ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता जे काय आरक्षण द्यायचंय तुम्ही द्या फक्त पन्नास टक्केतल्या असो किंवा त्याच्या पुढचं असो द्या पण मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यायला पाहिजे त्याबद्दल आम्ही आज मराठा मा, समाजाला सुद्धा आंदोलन मराठा समाजाला सुद्धा आरक्षण द्या या मागणीसाठी आम्ही सुद्धा मागणी करतो परंतु ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लावता व मराठा समाजाला अधिवेशन द्यावं यासाठीच आम्ही आज इथं कलेक्टर ऑफिसच्या समोर हे आंदोलन मान्य भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखालीच आमचं हे आंदोलन चालू आहे महाराष्ट्रभर चालू आहे आंदोलन नाही आम्ही यापूर्वीच म्हणजे साहेबांचा आदेश निघण्याच्या पूर्वनियोजित आम्ही केलेलं होतं त्यामुळे आम्ही करतो साहेबांचा आदेश आल्यानंतर आम्ही करणार नाही ह्याच्यात विषयच नाही काय नाही नाही सतरा तास अगोदर जरी सांगितलं मी रात्री आमचं ठरलेलं आहे आम्ही दोन दिवस आलं आमचं ठरून घे आज हे जे धाराशिव कलेक्टर ऑफिसमोर जे आंदोलन चालू आहे जो शासनाने जे आर काढला आहे ओबीसीच्या विरोधामध्ये ओबीसीचं आरक्षण तस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी जे शिंदे समिती नेमली आणि मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीनं प्रसाद वाटल्यासारखा कुणबीचे प्रमाणपत्र वाटले त्याच वेळेस ओबीसीचं आरक्षण संपले नंतर पुन्हा भाजपचे मुख्यमंत्री जे झाले देवेंद्र फडणवीस साहेब यांनी निवडणुकीच्या आधी जवळपास वीस महामंडळाची घोषणा केली ओबीसीच्या आणि एकाही महामंडळावर कुठल्या कागद दुसऱ्या कागदावर राहिले कुठल्या महामंडळावर कोणाची नेमणूक केली नाही ना त्याला पन्नास कोटी रुपये निधी वर्ग केला होता पण थोड केलं नाही आणि धरंगे पाटलांचा आणि भाजप सरकार किंवा शिंदे फडणवीस आणि अजित पवार यांचा एकच उद्देश आहे ओबीसीचं जे राजकीय आरक्षण आहे हे राजकीय हान, आरक्षण हाणायचा त्यांचा डाव आहे ग्रामीण भागामध्ये जे ओबीसीचा आज ग्रामपंचायत सदस्य जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य पंचायत समिती सभापती नगराध्यक्ष नगरसेवक हे जे होते हे सुद्धा त्यांना हेच काटून घ्यायचंय एवढी त्यांची कृता आहे आणि धरंगे पाटलांचा आणि ह्या सगळ्या समज समाजांचा आमदार असतील खासदार असतील महाराष्ट्रातले पूर्ण त्यांना आपणही विचारावं की तुमचं राजकीय आरक्षणाबद्दल काय मत आहे आणखी आमदाराला आणखीन राजकारण राजकीय आरक्षण पाहिजे का खासदाराला अजून राजकीय आरक्षण पाहिजे का की त्यांना तुम्ही एकदा विचारा ना त्यांना तुमची भूमिका राजकीय काय भूमिका विचारा ठीक आहे मराठा समाजा मराठा समाजाचे लोक गरीब आहेत त्यांना आरक्षण मिळायला पाहिजे आणि दहा टक्के आरक्षण शासनाला दिले ते आरक्षण कोर्टामध्ये केलेलं नाहीये ते त्याला त्याचा फायदा मिळतो आता आपण त्यांना आरक्षण असताना तुम्ही तुमचं आता राहिले काय फक्त राजकीय आरक्षण पाहिजे तुम्हाला राजकीय आरक्षण पर्यंत आहे का ते एकदा जे आता जे धनंजय पाटलांचे भेटायला गेले होते आमदार खासदार महाराष्ट्रातले सगळे मंत्री त्यांनी एकदा ही भूमिका क्लिअर करावी की तुम्हाला राजकीय आरक्षण पण पाहिजे का ओबीसीच धन्यवाद आज जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव इथे आम्ही सर्व अठरा पगड जातीचे ओबीसी बांधव भटकेमुक्त बांधव सगळ्यांनी आज धरणे आंदोलन करत आहोत याच एकच प्रमुख कारण आहे की सरकारने अन्याय करणारा जी आर काढलेला आहे है। हैदराबाद गॅजेट लागू केलंय पण त्या गॅजेटच्या शेवटच्या पॅरेग्राफ मध्ये सरसकटच्या अवधी नातेसंबंध हा जो शब्द टाकलेला आहे त्यांनी म्हणजे सर्व प्रकारे ओबीसी एस सी एसटीचा आरक्षणाचा घात केलेला आहे आणि अन्याय करणारा हा जी आर आहे बघा सरकारला वारंवार हे माहिती आहे की हे घटना बाह्य जी, आ, आ, लो लो जी आर आहे तरी पण या झुंडशाहीला बळी पडून ह्या बिंडो जरांगेची मागणी पूर्ण करण्यासाठी मुंबईमध्ये लाखोच्या संख्येने ते गेले म्हणून सरकार घाबरलं की काय आणि झुंडशाहीला या बाबासाहेबांच्या संविधानाच्या विरोधातून हे सरकारने निर्णय घेतल्याबद्दल सरकारचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो आणि सरकारला मी आव्हान देतो ओबीसी सर्व की आता तुम्ही लवकरात लवकर जी आर नाही रद्द केला तर मुंबईच्या दिशेने आम्ही लवकर जाणार आहोत आमची टी इथे मुंबई इथे दोन दिवसापूर्वी मिटिंग झाली होती दोन, दोन तारखेला त्या दिवशी भुजबळ साहेबांनी सांगितलं होतं की तहसील कार्यालय कलेक्टर ऑफिसला सगळ्यांनी निवेदन द्यायचं आणि पुढील दिशा आपली लवकरच मुंबईच्या दिशेने जाण्याची ठरेल पण काल पण साहेबांनी आदेश दिला होता पण आमचं पूर्वनियोजित असल्यामुळे आम्ही सगळे महाराष्ट्रभर मराठवाड्यात तुम्ही बघताय आहेत आंतरवाली सराटीमध्ये आमचे दोन भाऊ बसलेले असताना आम्ही घरी कसं बसायचं सांगा बरं बघा सरकारने एक उपसमिती गठीत केलेली आहे तुम्ही सांगा आजपर्यंत किती ओबीसीचे नेते किती आमदार ओबीसीच्या प्रश्नावर आवाज उठवले त्यांनी फक्त भुजबळ साहेब एकमेव अशी नेते आहेत जे सरकारवर कायम दबाव टाकतात आणि कायम आपल्या ओबीसी बाजू मांडतात आणि मागच्या वेळेस सुद्धा सर, सर, सरकारच्या जा विरोधात जाऊन साहेबांनी राजीनामा देऊन आमच्या आंदोलनात सहभागी झाले होते आता भुजबळ साहेबांना आमची अशी मागणी आहे की तुम्हीच पुढाकार घ्याव कारण तुम्हीच फक्त न्याय देऊ शकता जी उपसमितीमध्ये इतर जे नेते आहेत ओबीसीचे ते आम्हाला न्याय देऊ शकत नाही धाराशिवचे आमदार ओमराजे निंबाळकर खासदार हे जे खासदार आहेत ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील आणि आमचा घात केलेला आमदार प्रवीण स्वामी आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील या सगळ्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो ओबीसीनी शपथ घेतलेली आहे इथून पुढे ह्या मराठा समाजाच्या आमदारांना जे जे जरंगीच्या स्टेजवर गेलेत त्यांना इथून पुढे ओबीसी मतदान करणार नाही कारण बघा यांना एवढा ओबीसी समाजाने डोक्यावर घेतला असताना फक्त एकाच समाजाची बाजू मांडतात हे कसले प्रतिनिधी त्यामुळे इथून पुढे आम्हाला साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की जे जे जरंगीच्या स्टेजवर जातील त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये धडा शिकवा